श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
भविष्यात येणाऱ्या निवडणुकीसाठी काँग्रेस ताकदीने लढवण्याची जोरदार तयारी. पक्ष व संघटना बळकट करण्यासाठी तालुका, जिल्हा, राज्यस्तरीय अध्यक्ष सामान्य कार्यकर्त्यातून निवड करणार. काँग्रेसला त्यागाची, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी लढण्याची परंपरा आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाने काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये निराशा पसरली होती. परंतु आता पराभवाची मरगळ झटकून देशहितासाठी काँग्रेसने मजबूत संघटन करण्यावर भर दिला. आगामी निवडणुकीत आघाडी होईल न होईल, काँग्रेस ताकदीने निवडणुका लढवणार असल्याचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक माजी आमदार रामहरी रुपनवर यांनी पत्रकार परिषदेत दिले. रामहरी रुपनवर जत बैठक येथे जत पत्रकार परिषदेत बोलत असताना काँग्रेस जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक रामहरी रुपनवर सोबत विक्रम सावंत इत्यादी. माजी आमदार रामहरी रुपनवर यांनी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या बैठका, नेते आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी माजी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, आदित्य पाटील, उपाध्यक्ष सिकंदर जमादार, नंदकुमार शेळके, संदीप जाधव, संभाजी पाटील, अजित डोले, अमित पारेकर, सचिन चव्हाण यांच्यासह जतचे पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार परिषदेत रामहरी रुपनवर बोलताना काय म्हणाले ते पाहूया सविस्तर.
पातळीवर काँग्रेस पक्षाची संघटना बळकट करायची, त्यासाठी काँग्रेस पक्षामध्ये ज्या काही उणीवा आहेत त्या दूर करायच्या आणि नवीन नेमणुका लोकातून करायच्या, सर्वांच्या संमतीने ब्लॉक अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष निवडायचे, त्यांना अधिकार पण द्यायचे आणि प्रभावीपणे आणि प्रभावीपणे काम वाढेल याच्याकडं लक्ष द्यायचं असं प्रदेश काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसनं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याला एक निरीक्षक नेमण्यात आला. त्याला अनुसरून सांगली जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून माझी नेमणूक झाली. मी 1 तारखेला जिल्ह्याची मिटिंग घेतली. जिल्हाध्यक्षांनी त्याच्या अगोदर प्रत्येक ब्लॉकमध्ये एक दौरा केला, आजच्या मिटिंगची कल्पना दिली आणि शॉर्ट बट स्वीट एकच विषय आजच्या बैठकीमध्ये होता, तो म्हणजे प्रदेशाध्यक्षांचा संघटनात्मक बदलाबाबतचा निरोप किंवा नवीन आपण पद्धती बदलतो हे लोकात जाऊन सांगा. सांगताना जिल्ह्यात बसून सांगू नका, प्रत्यक्ष त्या ब्लॉकमध्ये जा. आणि म्हणून आटपाडीला 13 तारखेला सुरुवात करून आज जतला शेवट केला. 12 ब्लॉकमध्ये आम्ही प्रत्यक्ष गेलो, आधी निरोप देऊन सगळ्याला बोलवलं आणि सगळ्यांच्या संमतीनं आम्ही नावं त्यांच्याकडून जी नावं आली ती नावं मी लिहून घेतली आणि ही नावं आम्ही प्रदेशाला पाठवणार आहे ब्लॉक वाईज.
तसेच या यात्रेचे मुख्य व्यवस्थापक विलास काळे व पिंटूमामा व्हनवणे होते.
असं हा जो कार्यक्रम होता तो आजचा झाला आहे. यात शहराची सुद्धा जबाबदारी माझ्याकडेच आहे आणि शहरामध्ये 21 तारखेला 4 ब्लॉक आहेत आमचे काँग्रेसचे शहर ब्लॉक महापालिकेत, तर त्याच्या 4 बैठका 21 तारखेला घेऊन हा सगळा अहवाल ही प्रदेशाध्यक्षाकडे देणार आहे आणि त्यानंतर प्रदेशाध्यक्ष त्यांच्या पद्धतीपर्यंत चौकशी करतील, अधिक माहिती घेतील, बोलतील, सगळ्याचे फोन नंबर घेतले आणि ते तिथून जाहीर करतील. जाहीर झाल्याबरोबर या तालुका अध्यक्ष जिल्हा अध्यक्षांच्या ना या पूर्वीपेक्षा कुठेही मंजुरी घेण्याही लागणार नाही अशी संघटन बदल करण्याचे अधिकार देण्यात येणार आहे. ते त्या ब्लॉकचे प्रमुख राहतील, जिल्ह्याचा अध्यक्ष जिल्ह्याचा प्रमुख राहील, त्यांना त्यांचं मंत्रिमंडळ अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव करता येईल, त्यांना त्यांची आंदोलनं करता येतील, त्यांना त्यांचं कार्यालय त्याची व्यवस्था हे स्वतंत्रपणे करता येईल. प्रत्येक वेळी वरची मंजुरीची गरज राहणार नाही आणि पारदर्शकपणे काम राहील. आणि प्रदेशचे निरीक्षक वारंवार येऊन ब्लॉकमधल्या कार्यकर्त्याशी संवाद साधून ब्लॉकमध्ये आणखी काय करायला पाहिजे, काय उणीव आहे हे सांगतील. तसंच प्रदेश आणि केंद्राच्या काँग्रेसचं काय अपेक्षा तुमच्याकडनं आहे तेही सांगतील आणि इकडला निरोप तिकडे देतील आणि तिकडली माहिती इकडे येऊन सांगतील. त्यामुळे वरचा आणि ब्लॉक स्तरापर्यंत समन्वय राहील अशी एक काँग्रेसनं नवीन योजना केलेली आहे. त्याचा हा एक पहिला भाग आहे. यानंतर जसं जसं कार्यकर्त्याकडून मागणी येईल, पण आता स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्याच्या म्हणण्याप्रमाणे पक्ष संघटन चालवा आणि त्यांचा विचारात घेऊन सर्व जाती धर्मांना विश्वासात घेऊन सर्वांना संधी देऊन एकसंघ काँग्रेस सर्व समाजाची आहे हे चित्र निर्माण करून सगळ्याला संधी देऊन काँग्रेस पक्ष मोठा करा, संघटन बळकट करा असा एक विचार आहे. त्याची सुरुवात आजपासून झाली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.